त्यांनी केलं. हातमाग दिनानिमित्त नागपुरातल्या विणकर सेवा केंद्राच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला केंद्रीय रस्ते महामार्ग मंत्रालयातील विशेष कार्यकारी अधिकारी सुधीर दिवे, हातकरधा लिमिटेड नागपूरचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक गंगाधर गजभिये आणि निंबोनी परिधानच्या संचालक निधी गांधी उपस्थित होत्या. विणकर व्यवसायाला चांगलं सहकार्य मिळत असून विदर्भातील धापेवाडा, कळमेश्वर यासारख्या गावांमध्ये 60% संख्या विणकरांची आहे. महिला विणकरांना साडी बांधणी तसंच जकाट संचालन यासारख्या तंत्रज्ञानाशी ओळख होण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे, असं दिवे यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उद्योजक निधी गांधी यांनी हातमाग तसंच विणकाम व्यवसायात खूप संधी असल्याचं सांगितलं. याप्रसंगी हातमाग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तसंच राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त विणकरांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.